नमस्कार मित्रांनो, आजचा आपला विषय आहे कलियुगातील श्रावण बाळाचा. आणि ह्या श्रावणबाळ दुसरं तिसरं कोण नसून नुकत्याच विसर्जित झालेल्या मुंबई महापालिकेच्या स्थायी समितीचे अध्यक्ष यशवंतराव जाधव आहेत. आजच्या काळात एवढं कोणी काही आपल्या आईवडिलांसाठी करतं का, हा प्रश्न कोणालाही पडेल. कारण यशवंत जाधव यांनी आपल्या आईला दानधर्मासाठी फक्त 2 कोटी रुपये रोखीत दिले होते. तसंच गरिबांना घड्याळं वाटण्यासाठी 50 लाख रुपये दिले होते. 50 लाख रुपयाची घड्याळं गरिबांना वाटण्यात आली. म्हणजे जवळजवळ एक 50 एक हजार घड्याळं, किंवा आता कुठली घड्याळं त्याच्यावरही अवलंबून आहे, पण 10 ते 50 हजार घड्याळं साधी घेतली तर ती वाटण्यात आली असावीत. आणि हे सगळं केवळ आपल्या मातोश्रीसाठी. आणि त्यामुळे एवढी भक्ती बघून मला तर अगदी गहिवरून आलं. पण आपलं आयकर विभाग, त्यातल्या अधिकाऱ्यांना हे कळत नाही की आजच्या काळातही एवढं मोठं मातोश्री प्रेम असू शकतं. आयकर विभागाला वाटतंय की यशवंतराव जाधवांनी या ज्या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत त्या गरिबांच्यात वाटलेल्या नसून त्या आपले पक्षप्रमुख त्यांचं जे निवासस्थान आहे मातोश्री, त्या मातोश्रीवर या गोष्टी गिफ्ट दिल्या आहेत आणि त्याच्यामुळे त्याची चौकशी आयकर विभाग करणार आहे आणि त्याच्यामुळे राज्यातलं वातावरण पुन्हा एकदा तापणार आहे. कारण ही चौकशी जर मातोश्रीपर्यंत गेली तर निश्चितच हा महाराष्ट्राचा अपमान असणार आहे, मुंबईचा अपमान असणार आहे, मराठी माणसाचा अपमान असणार आहे आणि त्याच्यामुळे पुढचा आठवडा कदाचित या प्रकरणामुळे गाजणार आहे. पण यशवंतराव जाधव यांचं एक मात्र मानलं पाहिजे, ज्याला मिडास टच म्हणतात, ज्याला हात लावू त्याचं सोनं, ज्याला हात लावू त्याचं सोनं, एवढा गुण त्यांच्या अंगात आहे. म्हणजे त्यांना जर राज्य शासनाने काही निधी दिला 10-20 कोटी रुपये आणि सांगितलं की उद्योग सुरू करा, तर कदाचित 2 वर्षात अदानी अंबानींना मागे टाकून एक मोठं उद्योग विश्व ते स्वतःचं उभारू शकतील. याच्याबद्दल मला अजिबात खात्री, याच्यात कुठलाही संशय नाही, खात्री आहे मला की कारण त्यांच्या आत्तापर्यंतच्या व्यवहारांकडे बघितलं तर असं दिसून येतं की ज्या गोष्टीला ते हात लावतात त्याचं सोनं होतं. त्यांनी एक कंपनी काढली आणि 3 लाख रुपये त्याचं भाग भांडवल होतं. कंपनीने काही धंदा केला नाही, पण तरी त्या कंपनीचं भाग्य एवढं मोठं की त्या कंपनीत कोणाला तरी काहीतरी मोठं एक संधी दिसली आणि या कंपनीचे शेअर तब्बल 500 पट जास्त किमतीला विकले गेले. म्हणजे 3 लाखाची कंपनी 15 कोटी रुपयांना विकली गेली. म्हणजे 3 लाखाचे 15 कोटी रुपये. म्हणजे काही लोक हे सातत्याने दाखवून द्यायचा प्रयत्न करत असतात की नरेंद्र मोदी पंतप्रधान असताना अदानींची संपत्ती किती वेगाने वाढते, अंबानींची संपत्ती किती वेगाने वाढते.
पण इथे यशवंत देशमुखची संपत्ती कदाचित हे जे 3 लाखाचे 15 कोटी झालेत हे नुसते एका कंपनीचे, अर्थात त्याच्यामध्येही आयकर विभागाला, ईडीला असा संशय आहे की हे सगळे हवाल्याचे पैसे आहेत, हे सगळे महापालिकेत झालेल्या भ्रष्टाचाराचे पैसे आहेत, की या भ्रष्टाचाराचे पैसे एक उदय शंकर महावार म्हणून आहे की जो असा आरोप आहे की जो नॅशनल हेरॉल्ड संबंधितही आहे, म्हणजे काँग्रेसचे जे शीर्षस्थ नेते आहेत त्यांच्याशी पण संबंधित आहे. आणि हे सगळं मोठं रॅकेट आहे की हे पैसे बनावट कंपन्यांच्या मार्फत कलकत्त्याला पाठवले जातात, तिथे हे पैसे बँक खात्यांमध्ये भरले जातात, बँक खात्यांमधनं हे पैसे यशवंतरावांच्या कंपनीमध्ये गुंतवले गेले, बरेच पैसे हे दुबईलाही हवाला मार्गे ट्रान्सफर केले वगैरे वगैरे. आणि लहानपणीचा जो एक खेळ आहे मला आठवतोय, कावळा कावळा, कावळा कावळामध्ये म्हणजे 3-4 जणं उभे राहतात आणि मध्ये एक मुलगा उभा राहतो आणि तो कावळा म्हणजे बॉल एकाकडनं दुसऱ्याकडे टाकतात, दुसऱ्याकडनं तिसऱ्याकडे टाकतात आणि जो मधला असतो तो कावळ्यासारखा आपला फिरत राहतो, त्याच्या हातात काही चेंडू लागत नाही. आणि इथे बहुधा आयकर विभागाची अवस्था अशी कावळा कावळा झालेली आहे, कारण हे जे सगळे व्यवहार आहेत हे सगळे एका कंपनीतून दुसऱ्या कंपनीत, दुसऱ्या कंपनीतून तिसऱ्या कंपनीत, तिसऱ्या कंपनीतून पहिल्या कंपनीत, असं हे सगळं चेंडूफेक चाललेली आहे. आणि ह्याच्यामध्ये आयकर विभाग चक्रावून गेलेला आहे की नेमके कुठून कुठे पैसे जात आहेत. आता हेच बघा ना, म्हणजे 2 कोटीचे पैसे रुपये दानधर्मासाठी दिले, 50 लाख रुपयाची घड्याळं वाटली, मग हे पैसे आले कुठून हा प्रश्न पडणं स्वाभाविक आहे. कारण जो म्हणजे सामान्य माणूस, म्हणजे मी तर मला आठवतंय विद्यार्थी दशेत असताना 200, 400, 500 रुपयाची घड्याळं वापरायचो. लग्नाच्या वेळेला एक घड्याळ मिळालं ते काहीतरी 8-10 हजार रुपयाचं होतं, ते मी अजूनपर्यंत वापरतो, म्हणजे जवळजवळ 10 वर्ष होत आली त्याला, अजूनपर्यंत मी ते घड्याळ वापरतोय. कारण नवीन घड्याळ कसं घ्यायचं एवढं महागाईचं घड्याळ असताना, असा विचार आपण सामान्य माणसं करतो. पण 50 लाखाची घड्याळ वाटणं ह्याच्यासाठी मोठी दानत लागते. तर मुद्दा असा आहे की हे पैसे आले कुठून, तर ह्याच्यामध्ये किरीट सोमय्या आरोप करत आहेत, आयकर विभागाला संशय आहे. आणि हा संशय काय आहे तर एक बिमल कुमार अगरवाल, बिमल अगरवाल, आणि या बिमल अगरवालच्या कंपनीतनं ह्या सगळ्या व्यवहार झालेला आहे. हा बिमल अगरवाल तुरुंगात होता, तिहारमध्ये होता आणि तो जामिनावर बाहेर आला आणि जामिनावर बाहेर आल्यावर त्याची दोस्ती यशवंतराव देशमुखांची झाली, अशा प्रकारचा संशय आयकर विभागाला आहे. आणि हे जे पैसे आहेत ते अशा प्रकारे फिरवले गेले. बिमल कुमार अगरवाल यांच्या 3 कंपन्या आहेत. एक Techno Trade Impex India Private Limited, त्याची स्थापना झाली 2004 साली, आणि दुसरी आहे हायनेस इस्टेट्स प्रायव्हेट लिमिटेड, ती 15 नोव्हेंबर 2013 साली. मला आता आठवत नाही, पण बहुधा देवेंद्र फडणवीस म्हणत होते की या बरीच कॉन्ट्रॅक्ट या हायनेस कंपनीला मिळालेली आहेत. ते हायवे होतं का हायनेस मला आता नक्की आठवत नाही, पण कदाचित हेच असावं. आणि तिसरं आहे एक News Hawk Multimedia Private Limited, ही कंपनी स्थापन झाले 2010 साली आणि या 3 कंपन्या, ही हायनेस आहे ती 1997 सालची आहे, त्याच्यामध्ये 2013 साली बिमल कुमार अगरवाल यांची संचालक म्हणून, डायरेक्टर म्हणून नोंद झालेली आहे. आणि त्यामुळे हे जे पैसे गुंतवण्यात आले यशवंतराव देशमुखांच्या कंपनीमध्ये, हे अशा प्रकारे 3 लाखाचे 15 कोटी झाले आणि ते म्हणजे ते त्यांना अनसिक्युअर्ड लोन त्यांना देण्यात आलं, हे गुंतवण्यात आले म्हणजे अनसिक्युअर्ड लोन देण्यात आलं. अनसिक्युअर्ड लोनचे पैसे पुन्हा त्यांनी या न्यूज हॉक त्या ह्याला ट्रान्सफर केले प्रधान डीलर्स म्हणून कंपनीला, तिकडनं ते न्यूज हॉकमध्ये गुंतवण्यात आले. हे न्यूज हॉक मल्टीमीडिया लिमिटेडनी हे पैसे दुसरीकडे गुंतवले. म्हणजे ही जी बनवा बनवी आहे, ही जी फिरवा फिरवी आहे, हे सगळं चक्रावून टाकणारं आहे. प्रधान डीलर्स प्रायव्हेट लिमिटेड कलकत्त्याची कंपनी आहे, त्यांनी 15 कोटी दिले, ते पुन्हा न्यूज हॉकला हस्तांतरित केले आणि न्यूज हॉकचा डायरेक्टर बिमल अग्रवाल आणि त्या बिमल अग्रवालला महापालिकेची 30 कोटी रुपयांची कॉन्ट्रॅक्ट मिळाली असा संशय आहे किंवा याचा तपास चालू आहे. आणि नंतर ह्या प्रधान डीलर्सनी हे पैसे पुन्हा न्यूज हॉकला दिल्यानंतर बिमल अग्रवालच्या, त्याच बिमल अग्रवालच्या कंपनीनी जिथे यशवंत जाधव राहतात त्या बिलकाडी चेंबर्समध्ये जे पागडी व्यवस्थेची काहीतरी आहे, 31 फ्लॅट खरेदी केले, 31. आणि म्हणजे हे पागडी व्यवस्थेतले असल्यामुळे त्याच्यासाठी जे जे 31 फ्लॅट खरेदी केले त्याच्यात पागडी स्वरूपाने राहणाऱ्या लोकांना जे पैसे देण्यात आले हे सगळे रोखीत देण्यात आले. आणि त्यातले जे काही काही 3-4 जण अमेरिका आणि कॅनडाला राहतात त्यांना हे पैसे हवालामार्फत देण्यात आले असा आयकर विभागाचा संशय आहे. त्याच्यासाठी या 40 मालमत्तांचा शोध सुरू आहे. नंतर त्याच या म्हणजे यशवंत जाधव यांचं जसं मातोश्री प्रेम आहे तसं सासूबाई प्रेमही आहे, कारण त्यांच्या सासू सुनंदा मोहिते यांनी भायखळ्यातील इम्पिरियल क्राऊन या हॉटेलची खरेदी केली. म्हणजे बघा, मातोश्रींनी 2 कोटी रुपये दानधर्म केला, 50 लाख रुपयाची घड्याळं वाटली, सासूबाईंनी हॉटेल 1 कोटी 75 लाखाला विकत घेतलं. मुंबईमध्ये एक फ्लॅट तुम्हाला 2 कोटी रुपयाच्या खाली मिळत नाही, पण सासूबाईंनी अख्खं हॉटेल 1 कोटी 75 लाख रुपयाला विकत घेतलं. आणि ते हॉटेल विकत घेतल्या घेतल्या म्हणजे जसं यशवंतरावांच्या हाताला परिसस्पर्श आहे तसाच परिसस्पर्श त्यांच्या सासूबाईंच्याही हाताला आहे, सुनंदा मोहितेंच्या. आणि त्यांनी हॉटेल घेतल्या घेतल्या लगेच त्या हॉटेलला BMCचं क्वारंटाईन सेंटरचं काहीतरी कंत्राट मिळालं आणि ते कंत्राट मिळाल्यावर अचानक ह्या 1 कोटी 75 लाख रुपयाच्या हॉटेलची किंमत 20 कोटींनी म्हणजे 20 कोटी झाली <laughs> म्हणजे आणि त्याची विक्री झाली 20 कोटी रुपयाला आणि त्याच्यामुळे पुन्हा प्रधान डीलर्स प्रायव्हेट लिमिटेड याचा त्याच्यातही काहीतरी सहभाग आहे असा आयकर विभागाला संशय आहे. म्हणजे हे मी म्हटलं ना, चेंडू चेंडू <laughs> प्रधान डीलर्स असतील, त्याच्यानंतर न्यूज हॉक मल्टीमीडिया असेल, टेक्नो ट्रेड इम्पेक्स प्रायव्हेट लिमिटेड असेल किंवा मग ही जी आणखीन एक बिमल अगरवालची हायनेस इस्टेट्स प्रायव्हेट लिमिटेड आहे, यांच्यामध्ये हे सगळे व्यवहार झालेले आहेत. याच्यातनं पैसे जे कलकत्त्यामार्फत रूट करण्यात आलेत, काही मुंबईत करण्यात आलेत, काही दुबईला करण्यात आलेत, हे सगळे पैसे कुठे गेलेत? आणि आयकर विभागाला संशय आहे की यशवंत जाधव खोटं बोलत आहेत, त्यांनी काही घड्याळ वगैरे दान केलेले नाही आहेत, त्यांनी हे काही 2 कोटी रुपये दिलेले नाही आहेत. कदाचित आयकर विभागाला असा संशय असेल की हे जे 2.5 कोटी आहेत म्हणजे 2 कोटी रुपये गुढीपाडव्याला मातोश्रीवर देण्यात आले. मातोश्री म्हणजे मातोश्री या निवासस्थानी, कारण मातोश्री 2चं बांधकाम चालू आहे इकडे, त्यामुळे कदाचित त्याच्यात हे वापरण्यात आलं असेल असा कदाचित आयकर विभागाला संशय. आणि 50 लाख रुपयाचं घड्याळ मातोश्रीवर देण्यात आलं असेल. आता जर ते एक घड्याळ दिलं असेल, माहिती नाही 50 लाखाला कुठलं घड्याळ येतं, पण ते घड्याळ स्वतःच्या मनगटावर कोण बांधतंय? शिवसेनेने तर राष्ट्रवादीचं घड्याळ बांधलंय, त्यामुळे त्यांना तर आणखीन घड्याळ बांधायची गरज नाहीये. पण मग हे 50 लाखाचं घड्याळ लावून कोण फिरतंय? हा तपास आयकर विभागाला करावा लागेल. तसा जर तपास त्यांना करता आला नाही तर मात्र आयकर विभागाचं नाव बदनाम होईल की त्यांनी महाराष्ट्राचा अपमान केला, मुंबईचा अपमान केला. कारण याच्या आधीही आयकर विभाग, ED वगैरे या सगळ्या संस्था अशा प्रकारचे तपास पूर्णत्वाला नेऊ शकल्या नाही आहेत. आपल्याला आठवत असेल, सगळ्यात पहिले हे हवाला स्कॅमच्या चर्चा बाहेर आल्या, त्या म्हणजे ते कोणतरी जैन डायरीज म्हणून बाहेर आलं आणि त्या जैन म्हणून एक उद्योगपती होता, त्याच्या डायरीमध्ये असे पैसे दिल्याचे नोंद होती, पेन्सिलीनी नोंद होती, पण त्याच्यामध्ये LK अशी वेगवेगळ्या राजकीय नेत्यांची टोपण नावं होती. आणि हे पहिल्यांदा अशा प्रकारची नावं बाहेर आल्यावर तेव्हा असे प्रचंड आरोप झाले की हे LK म्हणजे लालकृष्ण अडवाणी असणार आणखीन म्हणजे, आणि त्याचा परिणाम असा झाला की लालकृष्ण अडवाणींनी जोपर्यंत या हवाला डायरीचं सोक्षमोक्ष लागत नाही तोपर्यंत आपण निवडणुका लढणार नाही हे असं घोषित केलं होतं आणि त्याचा परिणाम त्यांच्या राजकीय करिअरवर झाला. कदाचित हे जे डायरी आली नसती तेव्हा बाहेर तर कदाचित लालकृष्ण अडवाणी देशाचे पंतप्रधानही झाले असते, कारण त्यावेळेला भाजपा 2 वरनं 160वर घेऊन जाण्यात लालकृष्ण अडवाणींचा मोठा सहभाग आहे. आणि 1996 साली जेव्हा भाजपाचं आउटघटकेचं सरकार बनलं तेव्हा लालकृष्ण अडवाणींनी निवडणुका लढल्या नव्हत्या, कारण त्यांचं नाव या हवाला डायरीत आलं होतं. आणि त्याच्यामुळे हे अशा प्रकारचे आरोप आयकर विभागाला करायचे असतील, खास करून महाराष्ट्रातल्या राजकारणाबद्दल करायचे असतील, महापालिकेतल्या राजकारणाबद्दल करायचे असतील, तर त्यांनी जरा ते जपून करायला हवेत अशी अपेक्षा आता आज ना उद्या संजय राऊत व्यक्त करतीलच. पण हे सगळं प्रकरण निश्चितच चक्रावून टाकणारं आहे. आणि जर यशवंत जाधव जर खरं बोलत असतील तर आजच्या युगातले, कलियुगातले श्रावणबाळ म्हणून दुसरे तिसरे कोणी नसून ते यशवंतराव जाधवच असणार आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.